खुशी रायका शालेय कुस्ती स्पर्धेत सुवर्ण पदकाची मानकरी आहे. ही कुस्ती नऊ हजार रुपये मला राजेंद्रजी नवले, मान्य चेअरमन हनुमान विधी कार्यकारी सोसायटी आणि अमोलदादा दळवी युवा उद्योजक यांच्यातर्फे पुरस्कृत आहे.
टाळ्या वाजवा टाळ्या. चला लवकर.
आणि महिलांची एकच कुस्ती आखाड्यावरती लागणार आहे. बुंदेलखंडों के हर बोलों से हमने सुनी कहानी थी, खूप लढी मर्दानी होतो झाशी वाली राणी थी. दोन झाशीच्या राणी आखाड्यावरती आलेल्या आहेत मंडळी. मुलगी चूल आणि मूल इथंच थांबली नाही पाहिजे. एक महिला काय करू शकते? कोरी पाती होती माझ्या भारत देशाची, एका महिलेनं लाज राखली. साक्षी मलिक तिचं नाव. ट्रिपल महाराष्ट्र केसरी झाली भाग्यश्री फंड पैलवान. अंकिता गुंड छत्रपती पुरस्काराची मानकरी कोमल गोळे, अशा अनेक महिला कुस्तीगीर. युनेश फोगाट पाहिली आपण, बबिता फोगाट पाहिली आणि महिला कुस्ती आखाड्यावरती लागते. खुशी रायका हात वरती कर. भोसरीची महिला कुस्ती राय शालेय कुस्ती स्पर्धेत सुवर्ण पदकाची मानकरी आहे आणि निर्मिती मोरे हात वरती कर, ऑल इंडिया युनिव्हर्सिटी चॅम्पियन आहे महिला कुस्तीगीर. जबरदस्त कुस्ती नऊ हजार रुपयाला महिला कुस्ती आखाड्यावरती लागली. भारत देशाची नारी शक्ती संजय दादा खेतमाळीस. मगाशी खेतमाळी घरानं सांगितलं एका घरात चार पैलवान, उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्री चालली म्हणून संजय खेतमाळीस वाजता यांच्याकडून माझ्यासाठी दोनशे रुपयाचं बक्षीस आला, मी त्यांचा आभारी आहे. भारत देशाची नारी शक्ती किती महान आहे. तुझ्या कुशीतून इथं जन्मले रामकृष्ण बुद्धादी, थोर संत ज्ञान तुकोबा पूज्य महात्मा गांधी, बसली सासिका स्वस्थ वगैरे ठोकाता ललकारी, तो हिंदू भूमीची नारी, तो हिंदू भूमीची नारी. प्रतीक्षा चव्हाण एक महिला कुस्ती राहिलेली आहे. तिच्यासोबत कोण कुस्ती करणार असेल तर शहाजी तळेकर वाजता त्यांच्याकडे संपर्क करा. दोन महिला कुस्ती आखाड्यावरती लढतात. अहो भारत देशाच्या मुली कुस्ती खेळायला लागल्या, दोघींच्या मर्दुकीची कदर करा. एकदा टाळा वाजवा दोघींसाठी. खुशी रायका आणि निर्मिती मोरे आखाड्यावरती लढायला लागल्या मंडळी. हेची दान देगा देवा तुझा विसरण बाबा. दान कुठं करायचं? सत्कर्मी दान जीवनामध्ये करावं लागते. पैसे सर्वांकडे मंडळी ढिगाणे पैसे आहे, सत्कर्मी दान जीवनामध्ये करावं लागते. खुशी रायका आणि निर्मिती मोरे महिला कुस्ती आखाड्यावरती लागलेली आहे. कोरी पाती होती माझ्या भारत देशाची, एका महिलेनं लाज राखली, साक्षी मलिक तिचं नाव. धर्मासाठी जगायचं कसं छत्रपती शिवरायांनी शिकवलं आणि या धर्मासाठी मरायचं कसं छत्रपती शंभू महाराजांनी शिकवलं.
अक्षय कावरे पैलवान आपण आला असाल तर माईकशी संपर्क साधा. योगेश्वर तापकीर आपण आला असाल तर आपण माईक जवळ या. आणि निर्मिती मोरे पैलवांना कब्जा घेतलेला तिथं राष्ट्रीय कुस्ती पंच तुषार गोळे सरपंच म्हणून लाभलेला तिथं. निर्मिती मोरे चाकणच्या महिला कुस्तीकरांना कब्जा घेतलेला आहे तिथं.
शिरूर पंचक्रोशीतील नामांकित पैलवान गुणाजी पवार यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. आबांना विनंती करतो गुणाजी पैलवानांचा सत्कार करावा.
अतिशय जुने पैलवान आहेत.
जबरदस्त कुस्ती, दोन वाघिणी आखाड्यावरती लढतात. जन्म देते ती माता आणि सांभाळ करते ती पवित्र भूमाता. एक जबरदस्त कुस्ती सुरू आहे. खुशी रायका आणि निर्मिती मोरे.
याच्यानंतर सर्व पैलवान मंडळी विनंती, आपापल्या कुस्त्या आपल्याला माहिती आहे टिपलेल्या कधी आहेत, समोर बॅनर पण आहे बरोबर.
माता भगिनींचा आदर करणारा राजा म्हणून ज्या राजाची जगात ख्याती आता छत्रपती शिवराय, कल्याणच्या सुभेदाराची सून नजर म्हणून आली होती छत्रपती शिवरायांना, तिला माता मोरून माघारी घालणाऱ्या छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे म्हणजे महान राष्ट्र महाराष्ट्र.
या ठिकाणी सर्व पैलवान मंडळी विनंती, आपापण तयार राहायचंय, अजिबात विलंब करायचा नाही.
निखिल वाडेकर आला का? शबास. अभिजित वाघुले आला का? शबास.
गुणाजी पैलवान यांना यात्रा कमिटीच्या वतीने पाचशे रुपयाचं बक्षीस देण्यात येत आहे, त्यांनी त्याचा स्वीकार करायचा आहे.
आणि निर्मिती मोरे
नाथाभाऊ शेवाळे यांनी सुद्धा गुणाजी पैलवानांना पाचशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे, त्याचा स्वीकार करायचा.
एकच्या उचलण्याचा प्रयत्न इकडं निर्मितीचा.
आबांना विनंती आहे त्या बक्षीस देण्यात यावं.
दंगल चित्रपटाला मंडळी गीता फोगाट, बबिता फोगाट तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिली. चाललेला कार्यक्रम करमणुकीचा नाही, चाललेला कार्यक्रम आपल्या घरात राबवायचा कार्यक्रम आहे. गल्लोगल्ली आता राहून फिरायला लागली, कुणावरती हात उघडण्यासाठी नाही तर उघडलेला हात वरच्यावर धरण्यासाठी आपल्या घरात एक तयार करा असलो. कोपडीसारखा अत्याचार तुम्ही आम्ही पहिला काही करू शकलो नाही. चाललेला कार्यक्रम करमणुकीचा नाही, एकच्या उचलण्याचा प्रयत्न आहे समोर निर्मिती मोरेचा. खुशी रायका पैलवानचा कब्जा घेतलेला आहे.